तर ह्याच्यामध्ये काय आहे, तर हे ह्याच्यामध्ये ना रुद्रांशसाठी काहीतरी मागवलं आहे. तर सकाळपासून म्हणजे 2 दिवस झालं तो वाट बघतोय की हे पार्सल कधी येते कधी येते. तर त्याला माहीत आहे की त्याच्याच चॉईसने मागितलं आहे, म्हणजे मागवलं आहे. तर ह्याच्यात काय आहे, तर ह्याच्यात आहे टेंट हाऊस. तर आपण बघूया आता कसा आहे. आणि तो आता ट्युशनला गेला आहे, तर मी काय करणार आहे आता ट्युशनला त्यांनी यायच्या अगोदर ना सगळं टेंट हाऊसचं सेटअप करून ठेवते. तर हे मी
तर यामध्ये टेंट हाऊस बनवण्यासाठीचं साहित्य आहे. तर मोठ्या पाईप, छोट्या पाईप आणि ते टेंट हाऊसचं ते कापड आणि हे पाईप जोडण्यासाठीचे जॉईंट्स. तर एवढं सगळं आलेलं आहे. तर आता आपण हे आता जोडूया.
आपण आता जोडून घेऊया. तर हे
तर यामध्ये जे माहितीपत्रक आलेलं आहे ते पाहून मी हे जोडायला सुरुवात केली. तर ह्या पाईप आता आपल्या जोडून होत आलेल्या आहेत. तर 1-2 पाईप राहिले आहेत. तर हे पूर्ण होत आले आणि मग आत्ता मला असं वाटलं की हे टेंट हाऊस खूपच छोटं आहे, थोडंसं मोठं असायला हवं होतं. पण जाऊ दे, मुलांना कोणत्या पण खेळण्याचं ॲट्रॅक्शन हे थोडेच दिवस असतं. खूप दिवस झालं रुद्रांश मला टेंट हाऊस मागव, टेंट हाऊस मागव असं बोलत होता. आणि तो जास्त दिवस खेळतच नाही कोणतं पण खेळणं, त्यामुळे मी एकदम चांगल्या क्वालिटीचा पण नाही मागवला, थोडंसं असं साधाच मागवला.
पण किमतीच्या मानाने चांगलाच आहे टेंट हाऊस. तर हा मी ना मीशोवरून मागवलेला आहे आणि चांगला आहे.
तर माझं टेंट हाऊस बनवून झालं आहे आणि आत्ता मला जायचं आहे रुद्रांशला आणायला. तर आत्ता माझं ट्युशन सुटायचं टायमिंग झालं आहे, 2ला ट्युशन सुटते त्याची. तर मी आत्ता आणायला चालले. आता बघा आल्यावर त्याचं रिॲक्शन. लई खुश होणार आहे आज. चला तर मी आता आणायला जाते त्याला.
तर आत्ता मी चालले रुद्रांशला ट्युशनमधून आणायला. तसं तर त्याला माहीतच आहे की आज किंवा उद्या टेंट हाऊसचं पार्सल येणार आहे, पण आलं आहे घरी हे त्याला माहीत नाही आहे. त्याच्यामुळे तो दाखवल्यानंतर खूप खुश होणार आहे.
चला रुद्रांश, तुला घरी गेल्यावर एक सरप्राईज आहे.
काय? काय?
तुला माहिती आहे का काय?
हा.
काय?
टेंट हाऊस.
नाही, आलाच नाही अजून टेंट हाऊस.
आलंच नाही का? आलं आपलं घर.
घर तर आलं, पण तू सांग लवकर काय आहे ते.
मला आहे.
हं?
काय मी लोक खोलतो ती.
धर. आता मी रुद्रांशला त्याचं सरप्राईज दाखवते बघा रुद्रांश.
धर की.
आता बघा रुद्रांश काय म्हणतोय, त्याचं फेवरेटच आहे.
हे दाखव.
हा, शूज काढ आणि ये. इकडं इकडं
बॅट खातोय.
ठेवा. आणि हे आहे आमच्या रुद्रांशचं सरप्राईज. कसं काय आहे सरप्राईज? कसं काय आहे?
वाव.
आहे का छान? हां.
हाय.
काढू का?
काढ.
कसं काढ?
मी काढून देईन नंतर. आधी तुला आवडलं का सांग सरप्राईज. इकडं बघ, इकडं बघ, आधी सांग.
हो, आवडलं.
किती दिवस झालं वाट बघतोय ना?
हा.
कधी यायचं, कधी यायचं. आता आमचा रुद्रांश आहे ना, ह्याच्यातच खेळणार आहे, हे की नाही?
कुठं बाहेर नाही जाणार.
होय ना? आणि काय काय करणार ह्याच्यामध्ये? काय करणार आहे अजून?
मांडून ठेवणार सगळं.
अजून?
अजून झोपणार.
अजून?
अभ्यास करणार.
हो ना?
हा.
हां, आता ह्याच्यामध्ये सगळं करणार आहे, अभ्यास पण करणार आणि खेळणार पण. ओके.
काढत.
हां, देते काढून मी.